नमस्कार, मी राघवी सावंत बुलेटिनची सुरुवात करते. यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं बेस्टच्या संपासंबंधी आता सगळ्यात मोठी बातमी आहे. संप सुरूच राहणार असल्याचं म्हटलं जात आहे, त्यामुळे बैठकांवर बैठका ज्या झाल्या त्या निष्फळ ठरतायत. संपकरी आपल्या मागण्यांवर ठाम आहे, व्यवस्थापन सुद्धा आपल्या मागण्यांवर ठाम आहे, आपल्या निर्णयावर ठाम आहे आणि बेस्ट महाव्यवस्थापकांना आता आपला निर्णय न बदलण्याची गरज वाटतेय. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, बैठकांवर बैठका झाल्या, तोडगा मात्र शून्य.
लागवी बरोबर आहे. आजच्या तिसऱ्या दिवशी सुद्धा बैठक जी आहे ती सकाळी 9:30 वाजता सुरू झाली. जवळजवळ आता 3.5 तास तशी बैठक जी आहे ती सुरू होती, परंतु यामध्ये कोणताही तोडगा जो आहे तो निघालेला नाही. अर्धवट बैठक सोडून महाव्यवस्थापक जे आहेत ते मंत्रालयात त्यांना पाचारण आल्या, त्यामुळे ते मंत्रालयाच्या दिशेने गेलेले आहेत. मुख्य सचिवांचा त्यांना फोन आला आणि त्यामुळे ते मंत्रालयाकडे गेले आहेत. त्यामुळे आता कुठेतरी श्रेयवाद होतोय का हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय, कारण एकीकडे शिवसेना दुपारी बैठक संध्याकाळी घेणार आहे, एकीकडे सुरेंद्र कुमार बागडे जे आहेत ते मंत्रालयाकडे जात आहेत. त्यामुळे श्रेयाची लढाई होते का अशीही या ठिकाणी प्रश्न उपस्थित होते. परंतु आपण जर पाहिलं तर 3.5 तास जे आहे ती बैठक झाली, परंतु तोडगा अजून निघत नाहीये. संप जो सुरू आहे, मुंबईकरांचे हाल होत आहे. एकही बस आज आपण जर मुळात पाहिलं तर आज एकही बस, काल 11 बस जे आहे त्या रस्त्यावर धावत होत्या, परंतु आज एकही बस जी आहे ती रस्त्यावर धावत नाहीये.
विनायक, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृती समितीची बैठक तर निष्फळ ठरतीये. मुख्यमंत्री या संदर्भात काही तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करणार का? मातोश्रीवरून काही विशेष प्रयत्न होणार का? या संदर्भात काय माहिती मिळतेय? काय इतका वेळ काढला जातोय? मुंबईकर वेठीस धरले जात आहेत.
लागवी बरोबर आहे. आता राज्य सरकार असेल किंवा ज्यांची सत्ता आहे बेस्टमध्ये.